नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्गमित करण्यात आले तीन महत्त्वपूर्ण GR. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 5 फरवरी 2025 रोजी तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून तीन अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. महिला व बाल विकास विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत आता कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. सदर निधीचे वितरण शर्ती आणि अटीचे काटेकोरपणे पालन करण्याचेही निर्देश देण्यात आलेले आहे. गृह विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला महत्त्वाच्या निर्णयानुसार राज्य उत्पादन शुल्क विभाग कार्यालयातील अधीक्षक गट क संवर्गातून सहाय्यक आयुक्त गट ब संवर्गात 2023-24 या नियमित निवड सूचीतून पदोन्नती देण्यासही मंजुरी देण्यात आलेली आहे. कारागृह अधिनियम याद्वारे प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून आता इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र कारागृह नियमानुसार संचित रजा व अभिवचन रजा नियम 2024 लागू करण्यात आलेले आहे.